परमपूज्य श्री श्री रविशंकरजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने व आर्ट ऑफ लिव्हिंग कोपरगाव संस्थेच्या माध्यमातून हजारो वर्ष जुने असलेल्या श्री सोरटी सोमनाथच्या मूळ ज्योतिर्लिंगाच्या दर्शन सोहळा काल रविवार दिनांक एकोणतीस जून रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. हजारो भाविकांनी श्री सोरटी सोमनाथच्या मूळ ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी केली होती. कोपरगाव शहरातील साईबाबा तपोभूमी येथील महात्मा गांधी चॅरिटेबल ट्रस्टच्या हॉलमध्ये परमपूज्य श्री श्री रविशंकरजी महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने व आर्ट ऑफ लिव्हिंग कोपरगाव संस्थेच्या माध्यमातून आणण्यात आलेल्या भगवान श्री सोरटी सोमनाथाचं मूळ ज्योतिर्लिंग भाविकांना दर्शनासाठी ठेवण्यात आलं होतं. बारा ज्योतिर्लिंगांपैकी प्रथम असलेले सोरटी सोमनाथ ज्योतिर्लिंग मंदिरावर शेकडो वर्षापूर्वी मेहमूद गजनीने अठरा वेळा आक्रमण करून मंदिराला लुटलं व ज्योतिर्लिंग खंडित केलं. परंतु तमिळनाडूच्या काही अग्निहोत्री पंडितांनी या ज्योतिर्लिंगाचे अवशेष जोपासले आणि शेकडो वर्ष या ज्योतिर्लिंगाची पूजा अर्चना केली व हे पवित्र रहस्य सुंदर सुरक्षित ठेवलं. गुरुदेव श्री श्री रविशंकरजी यांच्या माध्यमातून हे ज्योतिर्लिंग जगाच्या सर्व लोकांना दर्शनासाठी पुन्हा प्रकट झालं आहे. या दरम्यान यावेळी मूळ सोमनाथ शिवलिंग यांच्यासह आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रमुख परमपूज्य स्वामी वैशंपायन यांचे शंखनाद करून तुतारी चौघड्या निनादात औक्षण करत मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात स्वागत करण्यात आलंय. यावेळी त्यांच्यावर फुलांची उधळण करण्यात आली असून आर्ट ऑफ लिव्हिंगच्या महिला स्वयंसेवकांनी कलश धारण करून त्यांचे मोठ्या उत्साहात स्वागत केले. यावेळी सोमनाथ भगवान यांची महापूजा महाआरती संपन्न झाली. यावेळी भाविक भक्तांनी मोठी गर्दी करत दर्शन घेतलं आहे. आर्ट ऑफ लिव्हिंगच्या सदस्यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी मोठे परिश्रम घेतले असून यावेळी भाविकांना भक्तांना अभिमंत्रित रुद्राक्षाचं वाटप आणि प्रसादाचं वाटप करण्यात आलं. दर्शन सोहळा संपल्यानंतर उशिरा आलेल्या भाविकांनी सोमनाथ शिवलिंग जेथे ठेवण्यात आले होते त्या देवाऱ्याचे दर्शन घेतले होते. याप्रसंगी आमदार आशुतोष काळे, माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे, गौतम सहकारी बँकेच्या माजी संचालिका सौ पुष्पाताई काळे, माजी नगराध्यक्ष विजयराव वहाडणे, माजी उपनगराध्यक्ष विजय वाजे यासह राजकीय तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर कोपरगावकरांनी श्री सोरटी सोमनाथच्या मूळ ज्योतिर्लिंगाचं मनोभावे दर्शन घेऊन आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रमुख परमपूज्य स्वामी वैशंपायनजी व संत महंतांचे आशीर्वाद घेतले. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.
सोमनाथ म्हणजे चंद्रदेवाने स्थापित केलेलं हे शिवलिंग आहे. चंद्राला एक शाप मिळाला होता, ज्याच्या अनुषंगाने तो कलेकलेने कमी होत होता. शिवाची आराधना करून त्यांनी त्या शापातनं मुक्ती मिळवली आणि असं म्हणतात की त्याच ठिकाणी सोमनाथ ज्योतिर्लिंगाची स्थापना झाली.
ज्यांनी अस्तित्व संपण्यापासनं वाचवलंय अशा सोमनाथ ज्योतिर्लिंगाचं महत्त्व सर्वत्र दूर पसरलं. असं म्हणतात सौराष्ट्रामध्ये जेव्हा याची स्थापना झाली तर हजारो भाविक तिकडे आपल्या इच्छापूर्तींकरता येत होते आणि ती जागा खूप समृद्ध, खूप प्रसिद्ध झाली. एकेकाळी सोमनाथाचं जे मंदिर होतं ते असं म्हणतात की सोन्याचं बनलेलं होतं, त्याच्यावरती हिरे जवाहरात लागलेले होते. काही आक्रांतांच्या दृष्टीमध्ये ते पडलं आणि इतिहासात आपल्याला माहितीच आहे की मोहम्मद गझनीने सोमनाथाचं हे मंदिर आणि ही समृद्धी लुटण्याकरता सतरा वेळा त्याच्यावर स्वाऱ्या केल्या आणि दरवेळी तिथनं सर्व काही लुटून नेत होता. सतराव्या वेळी जेव्हा सर्व काही लुटून दिलं तेव्हाही त्याचं मन नाही भरलं, त्यांनी मंदिराचं देखील खंडन केलं आणि जे ज्योतिर्लिंग होतं त्याचं देखील खंडन केलं.
कधीची गोष्ट आहे?
ही एक हजार वर्षापूर्वीची गोष्ट आहे आणि त्या खंडित जे ज्योतिर्लिंग झालं त्याचे जे अवशेष होते तिथले जे अग्निहोत्री ब्राह्मण होते त्यांना राहवलं नाही गेलं, जे पण अंश त्यांना मिळाले ते सर्व घेऊन त्यांनी दक्षिण भारतामध्ये पळ काढला आणि ते जे अंश होते ते सांभाळून ठेवले, त्याला शिवलिंगाचा आकार दिला, त्याची पूजा अर्चना करत होते. साधारणतः एकोणावीसशे चोवीसमध्ये तिथले जे शंकराचार्य होते त्यांच्याकडे जाऊन या परिवाराने सांगितलं की आमच्याकडे हे सगळे अंश आहेत, याचं पुढे काय करायचं? तर त्यांनी सांगितलं अजून तुमच्या परिवाराची सेवा संपलेली नाही, अजून जवळपास शंभर वर्षे यांना तुम्हाला सांभाळायचं आहे आणि मग शंभर वर्षानंतर दक्षिण भारतामध्ये शंकर नामक एक संत असतील त्यांच्याकडे हे सुपूर्त करायचं आहे. दोन हजार चोवीसमध्ये हे शंभर वर्ष संपले आणि तिथल्या शंकराचार्यांच्या आज्ञेने परमपूज्य श्री श्री रविशंकरजींकडे हे अंश त्या अग्निहोत्री परिवाराने आणून दिले आणि सांगितलं की याच्या पुढे आता याची जबाबदारी तुम्ही स्वीकारा. परमपूज्य श्री श्री रविशंकरजींनी सांगितलं आनंदाने मी ही जबाबदारी स्वीकारीन, याची आपण प्रतिष्ठापना पण करू कुठेतरी, पण त्याच्या आधी पूर्ण भारतवर्षामध्ये आपण याची यात्रा करूया. आणि त्यांनी परमपूज्य श्री श्री रविशंकरजींकडे अकरा अंश आणून दिले होते, त्याच्यातले आज दोन अंश आपण इथे कोपरगावमध्ये या यात्रेमध्ये घेऊन आलोय, जिथे हजारो भाविकांनी त्याचं दर्शन घेतलं आणि त्याचा आशीर्वाद प्राप्त केला. असं म्हणतात चंद्रदेवाने जेव्हा हे ज्योतिर्लिंग प्रस्थापित केलं होतं तेव्हा ते हवेमध्ये तरंगत असायचं, एक मॅग्नेटिक फील्ड होतं तिथे. जसं दोन लोहचुंबकांना तुम्ही जर एकमेकाजवळ आणलं, सेम पोल्स असतील तर ते एकमेकापासून दूर जातात, विरुद्ध पोल असतील तर एकमेकाच्या जवळ येतात. त्याच अनुषंगाने असं म्हणतात जेव्हा हे ज्योतिर्लिंग प्रस्थापित केलं होतं तर ते अधांतरी असायचं.
त्याचे हे जे अंश आज आपण इथे भाविकांच्या दर्शनासाठी ठेवले होते, त्याच्यामध्ये आज देखील एक ऊर्जेचं क्षेत्र, एक मॅग्नेटिक फील्ड आहे, जे आज आपण बघितलं चुंबकासारखं, जसं ते दोन जे लिंग आहेत ते एकमेकाच्या जवळ नेले तर ते दूर जातात किंवा अपोजिट पोल्सला आले तर ते एकमेकाला आकर्षित होतात. ही यात्रा आज आपण कोपरगावमध्ये केली. इथून पुढे मी अहिल्यानगरला प्रस्थान करत आहे, तिथून नाशिक, उत्तर महाराष्ट्रामध्ये ही यात्रा मी करत आहे आणि चार तारखेला ही यात्रा संपवून हे दोन्ही जे अंश आहेत हे पुन्हा परमपूज्य श्री श्री रविशंकरजींचं जे बँगलोरचा आश्रम आहे तिथे आम्ही परत घेऊन जाणार आहे. बाकीच्या भारतातल्या स्टेटमध्ये देखील याची यात्रा होईल, जी गुरुदेव जसे सांगतील त्या अनुषंगाने. आणि त्याच्यानंतर गुरुदेवांनी सांगितलं याची कुठेतरी प्रतिष्ठापना आपण नक्की करणार आहे, ते अजून डिसाईड व्हायचं आहे, पण गुरुदेवांच्या आदेशाने ती ज लवकरच कुठेतरी प्रतिष्ठापित पण होईल.
अनेक भाविकांना असा पण प्रश्न पडताना बघितला आता आम्ही का ज्या ठिकाणी हे शिवलिंग होतं जुन्या का हजारो वर्षापूर्वी, ते जेव्हा खंडित केलं, आता त्या ठिकाणी जे शिवलिंग आहे ते कोणतं आहे?
ते अहिल्याबाई होळकरांनी त्या मंदिराची स्थापना केली होती आणि जसे महाराष्ट्रातले आणि भारतातले खूप सारे मंदिरांचं संवर्धन आणि शिवलिंग जे ज्योतिर्लिंग तिथे होतं तिथे पुन्हा प्रतिष्ठापना झाली, कारण ते खंडित झालं होतं, त्यानंतर तिथे काहीतरी करणं गरजेचं होतं, ते तिथे आत्ता आहे, ते पण ज्योतिर्लिंगाचं स्वरूपच आहे.
ओके, भाविकांना काय सांगाल?
भाविकांनी खूप चांगल्या पद्धतीने मोठ्या संख्येने इथे आले, सत्संगाचा अनुभव केला, पंचोपचार पूजेचा अनुभव घेतला, आशीर्वाद घेतला आणि सोमनाथांनी जसं चंद्रमाचं अस्तित्व, एक शाप त्यांना लागला होता की त्यांचं अस्तित्व संपुष्टात येणार होतं, ते जसं सोमनाथजींनी चंद्रमाचं अस्तित्व वाचवलं, असाच आशीर्वाद सर्व भाविकांवरती सदैव राहो, हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. जय गुरुदेव.